रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A च्या कोरेगाव तालुका कार्यकारिणीतील व कोरेगाव शहर पदाधिकाऱ्यांच्या नूतन निवडी जाहीर. जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान. पदाधिकारी, नवनियुक्त पदाधिकाऱ्यांसह शेकडो कार्यकर्त्यांची गर्दी. मागील अनेक वर्षांपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली सर्वसामान्यांच्या नागरिकांना केंद्रबिंदू मानून सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करणारी, झटणारी party Republican Party of India ही ओळखली जात आहे. सर्वसामान्यांच्या हितासाठी विविध निवेदने प्रशासनास सादर, त्याचबरोबर अनेक आंदोलने या माध्यमातून सर्वसामान्यांच्या हितासाठी काम करणाऱ्या पार्टी म्हणून या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इकडे अनेक युवक युवती व अनेक नागरिक यांची यांना आपुलकी निर्माण झाली आहे. त्यामुळेच कोरेगाव तालुका अल्पसंख्याक विभाग वाहतूक आघाडी व शहर बॉडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांना आज जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सुरेश पवार, सातारा तालुकाध्यक्ष सलीम वाजिद, मदन खंकाळ, कामगार आघाडीचे जिल्हाध्यक्ष किरण बगाडे, जिल्हा सचिव संतोष जाधव, सरचिटणीस आदी मान्यवरांच्या हस्ते शासकीय विश्रामगृह येथे नियुक्ती प्रदान पत्र प्रदान करण्यात आले. कोरेगाव तालुकाध्यक्ष नितीनभाऊ बोताळजी व तालुका महिला आघाडीच्या प्रमुख अध्यक्षा मनीषा सोनावणे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी विविध आंदोलने, विविध निवेदने सादर करून सर्वसामान्यांचे हित जोपासण्याचा प्रयत्न केला आहे. गावोगावी जाऊन नितीनभाऊ बोताळजी यांनी कोरेगाव शहरासह अनेक गावांमध्ये कार्यकर्त्यांची मजबूत फळी निर्माण केली आहे व पार्टीचा विचार तळागाळात पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आहे. त्यामुळेच कोरेगावात पार्टीमध्ये पद घेण्यासाठी अनेक युवक युवती इच्छुक होते. त्यानुसार आज त्यांना नियुक्ती प्रदान करण्यात आली.
अशफाक कासिम अली कुरेशी यांची कोरेगाव तालुका अल्पसंख्याक विभागाच्या अध्यक्षपदी, अब्दुल कागदी यांची कोरेगाव शहर अल्पसंख्याक विभाग अध्यक्ष, निहाल युनुस मुजावर कोरेगाव शहर तालुका कार्याध्यक्ष अल्पसंख्याक विभाग, साहिल संतोष बोताळजी शहराध्यक्ष, गणेश माकर वाहतूक आघाडी प्रमुख व सागर चव्हाण यांची तालुका सचिवपदी नियुक्तीपत्र देऊन निवड करण्यात आली. यावेळी तालुका उपाध्यक्ष लक्ष्मण माने, कार्याध्यक्ष पंकज जावळे, युवक कार्याध्यक्ष दीपक खरात, अल्पसंख्याक तालुका उपाध्यक्ष शौकीत कुरेशी, सातारा जिल्हाध्यक्ष साहिद कुरेशी, जिल्हा सचिव वनिता खवळे, कोरेगाव संघटक दीपक पाटोळे, कोरेगाव तालुका उपाध्यक्ष पूजा साळुंके, कोरेगाव तालुका सचिव मनीषा सोनावणे, शहराध्यक्ष धनश्री भिसे, तालुका युवक उपाध्यक्ष ऋतुराज वायदंडे, स्मिता जगताप, वनिता सगरे, धनश्री बोताळजी, मयूर बोताळजी, प्रकाश कांबळे, आकाश येवले, साहिल येवले, मेधा धनगर, कार्तिक कांबळे व शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
आज या ठिकाणी सगळ्यांनी शांतता राखा.
जरा मागे या थोडं. थोडस मागे या.
आज या कोरेगाव तालुक्याच्या मीटिंग प्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे,
इकडे जा, काय जण उभं जरा मागे सारखा तुम्ही. इकडे इकडे पण या दोघी तिघी.
सातारा जिल्हाध्यक्ष आदरणीय दादासाहेब ओव्हाळ यांच्या आदेशाने आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतील समतामूलक राष्ट्रनिर्माण निर्मितीसाठी आणि रिपब्लिकन पक्षाला राजकीय व्यापकता मिळवून देण्याकरता आपल्याला निष्ठा असलेली निष्ठा पाहून माननीय दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशाने अशफाक काशिम अली कुरेशी यांची अल्पसंख्याक आघाडी कोरेगाव तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे.
ह्या साईडला पण या काय. इकडे इकडे या इकडे. अय, इकडे जावा की. जरा मागे सारखा.
त्यांचं सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, तथागत गौतम बुद्धांचा, छत्रपती शाहू महाराजांचा.
समोर बघा इकडे.
तुम आगे बढ़ो, दादासाहेब तुम आगे बढ़ो. जय भीम, जय संविधान.
ओके.
तसेच या ठिकाणी अल्पसंख्याक कोरेगाव शहर अध्यक्ष अब्दुल अय्याज कागदी यांची या ठिकाणी निवड करण्यात येत आहे. त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
समोर बघा इकडे. समोर बघा. ओके.
तसेच
ते कुठे आहे?
तसेच आयुष्यमान साहिल संतोष बोतालजी कुठे आहेत? साहिल कुठे?
आवाज दे.
नितीन दादा, साहिल कुठे? यांची कोरेगाव शहर अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे.
क्यों होय? लय बारका आहे रे, कसं काय? ते मोठा झाला पाहिजे वर्षभरात.
यांची कोरेगाव शहर अध्यक्षपदी निवड करण्यात येत आहे. दादासाहेब ओवाळ यांच्या हस्ते त्यांना नियुक्त पत्र देऊन त्यांचं टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
युवकला गेला का महादेव कॉलेजला? लय मोठं झालं.
हे घ्या, पत्र घ्या की त्यांना.
पत्र द्या.
होय.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब
आवाज दे. इथे या.
झाले का ते?
आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
वाचत्या मोठ्यानं वाचा, चला वाचा,
ठीक आहे.
वाच की एक तरी.
मोठ्यानं मोठ्या वाचा.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ये राष्ट्रीय अध्यक्ष मान दीपक भाऊ निकाळजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पने संकल्पनेतून समता मूलक राष्ट्र निर्माण निर्मितीसाठी आपण रिपब्लिकन पक्षाच्या राजकीय व्यापकता मिळवून देण्याकरिता व आपली असलेल्या निष्ठा पाहून मान दीपक भाऊ निकाळजे यांच्या आदेशानुसार मान गणेश मारकर माकर यांची कोरेगाव वाहतूक आघाडी अध्यक्ष पदी नियुक्त करण्यात आली आहे. भविष्यात अधिक क्षमते क्षमतेने कार्य कराल ही शुभेच्छा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संकल्पनेतून समतामूलक राष्ट्र निर्माण निर्मितीसाठी आणि रिपब्लिकन पक्षाचे राजकीय व्यापकता मिळवून देण्याकरता व आपल्या असलेली निष्ठा पाहून मान्य दीपकभाऊ निकाळजे यांच्या आदेशाने निहाल युनुस मुजावर यांची अल्पसंख्याक कोरेगाव तालुका कार्याध्यक्ष पद नियुक्त करण्यात आले आहे. भविष्यात अधिक क्षमतेने कार्य करा ही शुभेच्छा.
झेंडा घेतला होता
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
त्यानंतर सागर चव्हाण रहीमपूर यांची कोरेगाव तालुका सचिव पद नियुक्त करण्यात आले आहे. भविष्यात अधिक क्षमतेने कार्य करा ही शुभेच्छा.
झेंडा. कुठं आहे झेंडा? अरे कुठे घेतला हार काय? बातमी जोरात लागली पाहिजे.
हार द्या, हार, हार द्या, हार.
अगोदर हे लावून नंतर तुम्ही जाऊ.
आणि स्वतःची वेगळी लावा. आणि बाकी मला टाकायची परत.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा.
मानवांना मी प्रथम अभिनंदन करतो. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्हा अध्यक्ष तथा महाराष्ट्र उपाध्यक्ष दासा ओव्हाळ यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज काही पद वाटप करणार आहोत व काही पद बरखास्त करणार आहोत. मीटिंग पद द्यायचं कारण म्हणजे काय, जे तरुण मुलं असतील किंवा इतर समाजामध्ये स्त्रिया असतील, तुम्ही सामान्य माणूस म्हणून तुम्ही एखादं काम करा गव्हर्नमेंटमध्ये गेला तर तुम्हाला दाद भेटत नाही. सामान्य माणसाला कुठेच दाद नाहीये. ज्यावेळी जिल्हाध्यक्ष नाव लागेल आणि तुम्ही एखादं काम करा, कुठल्या पण ऑफिसला जावा तुम्ही, तर दहा टक्के शंभर टक्के काम तिथं होणार. ही दादासाहेबांची फॅक्ट आहे. आणि मी जवळजवळ आठ वर्ष झालं दादासाहेबांसोबत काम करत आहोत प्रामाणिकपणे. दादा विश्वास पण आहे मला. कधी अशी एक नेता नेता तो नेता कसा पाहिजे, कम्फर्टेबल पाहिजे असतो आपल्याला. असं एखादा नेता असतो तर आपल्याला लांबच्या लांब हाय बाय करतो, पण दादासाहेब ओव्हाळ हे मला बारक्या भावासारखं समजून घेतलेलं आहे आणि मी प्रामाणिक त्यांच्यासोबत राहिलेलो आहे आणि मला ग्रीप भेटलेली पण आहे. आणि समाजामध्ये जेव्हा अन्याय होतो काय होतो, कुठल्या पण तालुक्यात असू द्या, जिल्ह्यामध्ये असू द्या, पहिले आपली संघटना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सातारा जिल्ह्याचे दादासाहेब यांच्या नेतृत्वाखाली मोठं मोठ्या स्वरूपाचं आंदोलन होतं, हे या जिल्ह्यातल्या लोकांना माहिती आहे. त्यामुळे समाजामध्ये कुठेतरी अन्यायाविरुद्ध बंड करायचं असेल तर आपल्या दादासाहेब सोबत राहणं खूप गरजेचं आहे. आणि जे संघटनेचे जे प्रत्येक तालुक्याचे पदाधिकारी आहेत त्यांचा पण पूर्णपणे मला सपोर्ट असतो आणि आहे. आपले भिलार साहेब असतील, दादा साहेब असतील, बगाडे साहेब असतील, सर्व पदाधिकारी असतील, ह्यांचा पुरेपूर सपोर्ट असतो. त्यामुळे मी आज तालुक्यामध्ये हिमतीने काम करतो. कुठल्या अधिकाऱ्याशी बोलायचं म्हटलं किंवा काय तर मला ह्यांचा लय मोठा सपोर्ट आहे, म्हणजे मला लय मोठं बॅकिंग आहे. आणि राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाऊ निकाळजे हे आपले राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांचं नाव ऐकलं तर अर्धे पन्नास टक्के माणूस लगेच घाबरून जातो. त्यामुळे संघटनेचा एक लोभ असेल, त्या लोगोचा आपला तर फायदा होतोच, पण पहिलं तुम्ही समाजाचा फायदा करा. कारण काही लोक समाज झेंडा घेतात फक्त बाबासाहेबांचा, पण स्वार्थासाठी घेतात आणि ती मला तर अजिबात आवडत नाही. जी स्वार्थासाठी झेंडा घेतात का नाही ती माणसं असावी, भले एक दहा मधला एक जण असावं पण कट्टर असावं. आणि आता आमचे प्रत्येक तालुक्याचे पदाधिकारी आहेत ते प्रामाणिकपणे समाजासाठी काम करतात. असतील जे जे फादर बोर्डचे प पदाधिकारी असतील प्रामाणिकपणे काम करतात. संघटनेचं काम चांगल्या पद्धतीने कोरेगावमध्ये चालू आहे व प्रत्येक तालुक्यामध्ये काम चालू आहे. व दादासाहेबांचा आपला सपोर्ट असेल तर आपल्याला ग्रीप घेणं आवश्यक, म्हणजे ग्रीप आपल्याला भेटेलच. त्यासाठी प्रत्येकाने महापुरुषाचा विचार घेऊन आपल्याला काम करणं भाग आहे. आणि हा आपला पक्ष हे एक गट आहे, म्हणजे आंबेडकर गट आहे आपला. आणि ज्या पक्ष ज्या महापुरुषांचं पक्षाला लो नाव आहे त्या महापुरुषाचा खूप मोठा इतिहास आहे आणि त्यांच्यामुळे तर आज दुनिया चालत आहे. मग आपण त्यांचा कुठेतरी झेंडा घेऊन काम करणं भाग आहे. कुठेतरी समाजामध्ये आपण जेव्हा जन्म घेतो तेव्हा समाजाला काहीतरी देणं लागतो. नाही तर समाजामध्ये आज कसं आहे, एक उदाहरण छोटंसं देतो तुम्हाला मी. एखादा पाटील घ्या गावचा कुठलाही मोठा करोडपती असू द्या, त्याचा मृत्यू होऊन द्या आणि नितीन मोताजीचा मृत्यू होऊन द्या, तर एक टक्के तर लोक माझी काढतील का तर मी समाजकार्य करतो. तसं महापुरुषाच्या विचारात चालणारा माणूस याचं नाव कधी ना कधी निघतं. त्यासाठी कुठेतरी आपण समाजाला देणं पडतो आणि समाजाला कुठेतरी न्याय देणं हे आपलं काम आहे. व जिल्हा अध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ हे प्रामाणिक आपल्याला सपोर्ट करणारे व्यक्ती आहेत, त्यालाच त्यांच्यासोबत प्रामाणिक काम करतो. आणि मला अभिमान आहे की माझा नेता एक भावासारखं प्रेम देतो. नाही इतर पक्षामध्ये तुम्ही जावा, कुठे पण जावा, तुम्हाला वागणूक शिवाय शिवायच भेटणारच नाही. तसं जिल्हा अध्यक्ष प्रत्येकाला समजून समजून घेतात आणि मला तर खूप समजून घेतलेलं आहे. मी पण कधी कधी धडसोड माझं <clears throat> व्हायचं, पण मला एक ग्रीप भेटायची. दादासाहेब मला म्हणायचे तू ट्रॅकनं चाल, त्या ट्रॅकनं चाल. मला पूर्णपणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी घडलेलो आहे. त्यामुळे तुम्ही जे जे नवीन पद घेणार आहे त्यांना पण खूप मोठी संधी आहे, स्वतःचं नाव पण होणार आहे, समाजाचा पण फायदा होईल. आणि जो अन्याय होतो तो तुमचा अन्याय होणार नाही आणि तुम्ही एकजुटीने तर तुम्ही थोडं तर टिकणार आहे. व्यवस्था खूप बेकार आहे, या व्यवस्थेमध्ये प्रत्येकाला खच्चीकरण करायचं आणि करायचं चाललेलं आहे. मग आता आम्ही एक आंदोलन लावलेलं विशाल गडाचं, समाजाच्या समाजानं काय आम्हाला थोडी साथ भेटलीच नाही. खरं मुस्लिम एकत्र येऊन का भाग आहे आता, कारण काय होतं मस्जिद तोडल्या आज होईल आपली. एकमेव जिल्हा अध्यक्ष आपल्यासाठी होता आणि आहे सपोर्टला, तर तुम्ही आम्ही चार पावलं चाललो तर तुम्ही एक तर पाऊल चालणं गरजेचं आहे मुस्लिम समाजानं आणि इतर समाजानं पण. कारण जिथं दलित समाजाच्या आपण जेव्हा जन्माला येतो का नाही तेव्हा त्या नजरेनं लोक बघत असतात आपल्याला. तुम्ही बघा कधी पण ज्यावेळी तुम्ही एका दलित समाजाचा मुलगा काय करत असेल नेतृत्व काय तर त्याला त्या नजरेनं बघतात. मग आपण त्यांच्या नाकावर अजून जास्त ठासून काम करणं भाग आहे.
त्याला इथं यायला उभं राहा, तिकडे त्याला इथं तरी यायला म्हणा उभा राहा.
त्यासाठी आपण ठासून काम करणं भाग आहे. आणि
इथं तरी उभा राहायचं, या फोटो बिटो यायला फोटो बिटो येते इथं इकडं उभं राहायचं.
जो माणूस जो कार्यकर्ता असतो तो महापुरुष विचार चालतो का नाही?
एक काम करा, आमच्या मागे उभं राहायचं.
थांबा ना भाई, भाई थांबा भाई, चालू. जो व्यक्ती जो माणूस जेव्हा कार्यकर्ता असेल तो महापुरुष विचार चालतो तो कुणाच्या बापाला भेट नाही. छत्रपती फुलेशाहू आंबेडकर विचार चालला का नाही, कुणाच्या बापाची गरज नाही, कारण आपला कायदा आहे आणि संविधानामध्ये बाबासाहेबांनी आपल्याला वोट दिलेला आहे.
नाही अजून, जरा थोडासा कार्यक्रम आहे.
दादासाहेब नेहमी आम्हाला उदाहरण दिलेल्यापासून महाराज उद्या महाराजाच्या आईला पण तेवढाच अधिकार आहे, तेवढा माझ्या आईला अधिकार आहे. हे बाबासाहेबांनी आपल्याला देण दिलेलं आहे. आणि बाबासाहेब काय म्हणतात, जो जो अन्याय सहन करतो, बाबासाहेब काय म्हणतात, जो अन्याय सहन करतो तो अन्याय सहन करण्यापेक्षा मोठा गुन्हेगार असतो.
येतोय का तुम्ही इथं? सर्किट हाऊस माहिती आहे? सातारा रस्ता आहे का नाही?
मग तुम्ही जर वारंवार जर अन्याय सहन करत असेल ना तर तुम्ही स्वतः मोठे त्यांच्यापेक्षा गुन्हेगार आहे.
जळगाव रस्ता, जळगाव
त्यासाठी आपण अन्यायाविरुद्ध बंड करणं भाग आहे.
सातारा रस्ता,
आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब यांचं आपल्याला बॅकिंग भेटणार आहे, तर त्या बॅकिंगचं कुठेतरी आपण त्यांचं सपोर्ट घेऊन कुठेतरी आपल्याला ग्रीप घेण्याचा भाग आहे.
हां, थोडंसं पुढे जळगाव फाट्याच्या थोडं पुढे.
जास्त बोलत नाही मी. जय भीम, जय संविधान, जय भारत.
पदाधिकाऱ्यांची नावं घेतलेली आहेत, नावं घेण्यात का मी जास्त वेळ घेत नाही. आपल्या नवनियुक्त असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना मी प्रथम पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. एकंदरच रिपब्लिकन पक्ष हा बाबासाहेब आंबेडकरांच्या संकल्पनेतून एकमेव पक्ष म्हणजेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे आहे. या एक या पक्षामध्ये अनेक जण मोठे झाले, कुणी आमदार झालं, कुणी खासदार झालं, कुणी नगर नगरसेवक झालं, महापौर झालं, कुणाला विधानसभा मिळाल्या, कुणाला राज्यसभा मिळाल्या. आणि हे सगळं मिळाल्यानंतर प्रत्येकाने आपापलं गट तयार केलेलं आहे इथं, आणि त्या गटाच्या माध्यमातून प्रत्येक जण आपापले प्रायव्हेट लिमिटेड कंपन्या आपली आपली आडनावं लावून चालवत आहेत. परंतु रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया A A म्हणजेच आंबेडकर, आणि आंबेडकर म्हणजेच आपल्याला माहिती आहे की आंबेडकरांचं आणि आपलं नातंच एक वेगळं आहे. बाबासाहेबांना माझा वडील बाबासाहेबांना बाबा म्हणतात, मी बाबासाहेबांना बाबा म्हणतो, माझं पोरग बाबासाहेबांना बाबा म्हणतं. म्हणजेच माझ्या जर एका कुटुंबामध्ये दोन पिढ्यामध्ये किंवा तीन पिढ्यामध्ये जर एकच बाबा असेल म्हणजे तो म्हणजे सर्वांचा बाप आहे. आणि अशा या बाबासाहेब आंबेडकरांचा पक्ष आपण चालवत असताना काही पूर्वीच्या बाजारमुंग्या नेत्यांनी, पूर्वीच्या काही कार्यकर्त्यांनी हा पक्ष फक्त मारवाड्यात ठेवला, त्यांनी साधा तो पक्ष मांगवाड्यात सुद्धा जाऊ दिला नाही. पण बाबासाहेबांची संकल्पना अशी आहे, बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं, बाबासाहेबांनी या देशाला संविधान देत असताना पाच हजार जातीचा समूह बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं एकत्र बांधून ठेवला आणि प्रत्येकाला बांधून ठेवून त्यांच्या हक्काचं, अधिकाराचं संरक्षण भारतीय संविधानानं केलं. पण ज्यावेळेस भारतीय संविधानाचा विषय येतो त्यावेळेस मात्र सर्वजण म्हणतात बाबासाहेबांनी संविधान छान लिहिलं आहे. बाबासाहेबांच्या संविधानाचा वापर हक्क अधिकार मिळवण्याकरता करतात, जगण्यासाठी करतात, रोजच्या व्यवहारात करतात, कुठं पोलीस स्टेशनचा विषय असेल तिथं करतात. परंतु ज्या ज्या वेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वापरणाऱ्यांना मला एक सांगावं असं वाटतंय की बाबांनो, तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा वापर करत असणाऱ्या सर्व लोकांना मला म्हणायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा जस ज्याप्रमाणे आपण आदर करतो त्याच पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांच्या पक्षाचा सुद्धा आदर केला पाहिजे. कारण बाबासाहेब आंबेडकरांना हा पक्ष स्थापन करायचा एवढ्यासाठी होता की बाबासाहेब आंबेडकरांना माहिती होतं की आजही जरी मी पाच हजार जाती असल्या तरी पाच हजार जातीपेक्षा प्रस्थापित जातींच्या मध्ये, प्रस्थापित लोकांच्या मध्ये काही पक्ष आहेत आणि ते पक्ष बाकीचे काही अल्पसंख्याक आहेत, वंचित आहेत, शोषित घटक आहेत, यांना न्याय मिळत नाही त्या पक्षांच्या माध्यमातून. म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी वंचित, शोषित, पीडित यांना तसेच अल्पसंख्याक बांधवांना या राजकीय प्रवाहात आणण्याकरता बाबासाहेब आंबेडकरांनी ही पक्ष ही संकल्पना आणली. आणि त्यानंतर त्या पूर्वीच्या बाजारभुंग्या नेतृत्वाच्यामुळं हा पक्ष इतर समाजात जाऊ शकला नाही. परंतु ज्यावेळेस मी साताऱ्यामध्ये जिल्हाध्यक्ष पदाची धुरा घेतली त्यावेळेस आपण हा पक्ष आज आपण सर्व जातीमध्ये नेलेला आहे. आपल्याकडे मराठा बांधव काम करतात, आपल्याकडे धनगर बांधव काम करतात, आपल्याकडे साळी माळी कोळी हे काम करतात, आपल्याकडे कैकाडी समाजाचे बांधव आपले काम करतात, तसेच आपल्याकडे वडार समाजाचे बांधव करतात. वडार समाजाचा आपल्याकडे जिल्हा अध्यक्ष आहे, कैकाडी समाजाचे आपले संतोष भाऊ हे आज इथं आपले सातारा जिल्ह्याचे सरचिटणीस आहेत. अशा पद्धतीने मातंग आणि बौद्ध यांच्यापासून पक्ष आपण इतर समाजामध्ये नेलेला आहे. रामोशी समाजाचे आपल्या बरोबर पोरं काम करतात, परंतु या देशामध्ये खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं तर या देशामध्ये वरपासून खालपर्यंत जातीवादाची आणि आरक्षणाच्या नावावरती एकामेकाची डोकी फोडायचं काम सुरू केलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला माझ्या मातंग बांधवांसकट साळी माळी कोळी धनगर यांना सर्वांना आरक्षण दिलं, संरक्षण दिलं. माझ्या अल्पसंख्याक बांधवांना सुद्धा काही बांधवांना ओबीसी मध्ये घेतलेलं आहे, काही बांधव त्यातले अल्पसंख्याक मधले जे आहेत त्यातले काही बांधव एस सी मध्ये आहेत. असं सर्व असताना बाबासाहेबांच्या आरक्षणाचा फायदा चालतोय, बाबासाहेबांचा पक्ष चालत नाही, बाबासाहेबांचं संविधान चालतं. परंतु आता वेळ आलेली ही वेळ जी आहे एकवीस शतकाची ती फार विचित्र वेळ आहे. या वेळेत या काळामध्ये आपण बघतोय की प्रत्येकाच्या मनामध्ये द्वेषाचं राजकारण पेरलं जात आहे, एकमेकांच्या मनामध्ये एकमेकांच्या भावनेची चीड निर्माण केली जात आहे. आणि ह्या द्वेषाच्या राजकारणाला, या चिडीच्या राजकारणाला या जे उत्तर आहे ते उत्तर फक्त एकच आहे, ते म्हणजे रिपब्लिकन पक्ष. मला माझ्या अल्पसंख्याक बांधवांना एक सांगायचंय की या देशामध्ये भारतीय संविधानाच्या शिवाय सर्वोच्च असं काहीच नाही, कुठलीही संघटना नाही, कुठलाही द्वे पंथ नाही, कुठलाही वर्ण नाही, फक्त सर्वोच्च हे संविधान आहे. आणि त्यामुळं आपण आपण बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी जे जो जो काम रिपब्लिकन पक्षामध्ये करतोय तो तो त्या संविधान संविधानाचं संरक्षण करता झाला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला सर्व समाजांना जर काही लोक जर संविधान संपवायला निघालेले आहेत, या अशा संविधान संपवणाऱ्या म्हणजे संविधान संपवू शकत नाही ते, पण संविधानाच्या एकेका कलमाच्या माध्यमातून संविधानाची मोडतोड करतात आणि त्या मोडतोड करणाऱ्या पिल्लावळीला जाब विचारण्याकरता आपल्याला रिपब्लिकन पक्ष सर्व समाजामध्ये घटकामध्ये नेला पाहिजे, सर्व वंचित समाजांना दाखवून दिलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की तुला या बाबासाहेब आंबेडकरांच्या आधी संविधानाच्या अधिकारामुळं तुला पूर्णपणे स्वातंत्र्य मिळालेलं आहे आणि तू माणूस म्हणून जगू लागलेला आहेस. आणि त्यामुळं अशा या वंचित घटकाचा आवाज होण्याकरता आपण रिपब्लिकन पक्षाचे प्रत्येक तालुक्या तालुक्यावर, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन मी बांधणी करतोय. मला माहिती आहे की काही जणांना काही गोष्टीच्या माध्यमातून विचार पटत नसतात, परंतु जरी विचार पटत नसले तरी आपण एक चळवळ म्हणून ज्याला जिथं काम करायचं त्यांनी तिथं काम करावं, परंतु आपल्या घरामध्ये काम करत असताना आपण भावाभावांनी सगळ्यांनी एकमेकांना काम केलं पाहिजे. किरणनं मगाशी चांगलं उदाहरण दिलं की मधमाशाच्या पोळा सारखं मधमाशाला कुणी हात लावू शकत नाही कारण ते समोर मारतात, पण किरण तिथं सुद्धा पुढे जाऊन चालतो. जर मधमाशीला राणी माशी नसेल, काय मधमाशीला राणी माशी नसेल तर त्या मधमाशाचं पोळ काय करू शकत नाही. तुम्हाला माहिती आहे का त्यात पुन्हा हात घालून माणसं मध काढतात, ती काय काढते ती. त्यामुळं तो आपल्याला मधमाशांचा आपल्याला पोळ तयार करत असताना आपल्याला राणी माशा राणी माशी तयार ठेवावी लागणार आहे. आणि राणी माशी जर आपण कुणाला मानलंच नाही तर आपला बी काटा काढून टाकतात माणसं, काय काटे साहेब. त्यामुळं एक लक्षात घ्या, कुणाला तरी कुणीतरी मानाय शिकलं पाहिजे, कारण ही चळवळ आहे. कुठलीही लढाई ही म्होरक्याशिवाय लढली जात नाही. कारण आता मी काल परवा एक सिनेमा पाहिला, त्या सिनेमामध्ये त्या बाहुबलीमध्ये तुम्ही बघितले की त्याचं पंचवीस हजाराचं सैन्य आणि ह्यांचं पाच हजाराचं, त्याचं काय एक लाखाचं सैन्य, बरोबर का, एक लाखाचं सैन्य आणि ह्याचं पा ह्यांचं पंचवीस हजार सैन्य. त्यांनी व्यूहरचना काय केली की तो जो कोण काटापा का कोण काय त्याचं नाव नाही, तो या गोळा करत जातो तो, याला जर मारायचं असेल तर ह्या भाऊभावांनी काय केलं, त्या कटापाला सांगितलं तू पुढच्या सैन्यासंग लढत राहा, आम्ही दोघं भाऊभाऊ त्याला जातो तिकडून घेरतो एका बाजूने. आणि तसे ते भाऊभाऊ गेले आणि त्याला उद्ध्वस्त केला आणि मग त्यांचा नेता मारला गेला की त्यांचं बाकी सैन्य सैरभैर पळायला लागलं. आणि ह्या अशा पद्धतीने बाहुबली विनोदाचा भाग राहू द्या, परंतु या माझ्या ही जी काही अल्पसंख्याक कुरेशी बांधव आपल्या सगळ्या पक्षामध्ये आलेले आहेत, या पक्षामध्ये येत असताना मी माझ्या बांधवांना एक ग्वाही देतो की बाबांनो, जर आपल्या संविधानकर्त्यांच्या माध्यमातून चालवणारा मी पक्ष चालवतोय, माझं तुम्हाला एक अनेक जण नेते होऊन गेलेत, अनेक जण नेते होऊन गेलेत, अनेक जण कार्यकर्ते झालेले आहेत, परंतु मी चोवीस तास मला आईबापांनी मोकळा सोडलेला आहे चळवळीसाठी. मी निवेदन कमी देतो पण समाजाचं काम जास्त करतो, म्हणून माझं नाव दादासाहेब ओव्हाळ आहे. मी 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 म्हणजे सगळ्या गोष्टी सगळीच जण करतात. आता इथं बघताय तुम्ही दोन दोन लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी त्यांच्या पद्धतीने चालतंय, कुणी कुठे प्रत्येक जण कमिशनसाठी करतोय, कुणी कशासाठी टेंडर मिळावं म्हणून करतं, मी बी टेंडर मिळावं म्हणून काहीतरी करतो, कमिशन मिळावं म्हणून काय पण करतो. पण माझ्या डोक्यामध्ये इथं एक किडा आहे बाबासाहेब आंबेडकरांचा, तो असा वळवळ करतो की जिथं जिथं माझ्या मायमाऊलीवरती, जिथं जिथं माझ्या भावांवरती कुठं अन्याय होईल तिथं जाऊन त्या जातीवाद्यांना, त्या अन्यायकर्त्यांना जाब विचारण्याची धमक आम्ही ठेवतो. भले भले खिशातनं पदरमोड करावी लागली तर तिथं मी पोचतोच. महाराष्ट्राच्या तर कानाकोपऱ्यामध्ये माझं नाव पोचलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये पक्षामध्ये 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 मी मीच आहे, पण जिल्ह्यामध्ये मी जिल्ह्यामध्ये एवढी धमक ठेवून आहे की नितीनला माहिती आहे, बापून मगाशीच सांगितलंय, जिथं जाईल तिथं लात घातल्यानंतर पाणी काढण्याची बी आणि दुश्मनांच्या टिप टिक टिंब टिंब लात घालण्याची बी पावर मी ठेवतो. आणि त्यामुळं माझ्या या कुरेशी अल्प काय नाव अल्पस आशफाक, तुला काय दुसरं नाव टोपण काय बब्बू, बब्बू का बब्बू, तुला आश्वासन देतो की तू तू या वाघांच्या मेळ्यात आलास, काय वाघांच्या मेळ्यात आलास, डरकाळ्या तुला आता अन्यायाच्या विरोधात फोडायच्या त्या. आपण जास्त अन्याय कुणावरती करायचं नाही. आपल्या संघटनेच्या जोरावरती आपल्याला आपल्याला साळी बाळी कुळी जी काही असतील, आपले अल्पसंख्याक बांधव असतील, अल्पसंख्याक भगिनी असतील, जिथं जिथं अन्याय होईल तिथं पोहोचायचंय. हे बघ, इतरां स्वतःसाठी तर स्वतःसाठी तर किड्या मुंग्या पण जगतात, कोंबड्या जगतात, बोकडं जगतात, पण बोकडाला कोंबड्याला कुणी कापू का म्हणून विचारतं का? तू कुरेशी आहेस, विचारतं का कुणी? कोंबडीला म्हणलं का धरत्यात पायच कापतात, बोकडाला सुद्धा बघा. पण आपल्याला आपल्याला इतरांवरती अन्याय करायचा नाही, डरकाळ्या फोडायच्या आहेत. त्यामुळं आपल्याला समाजासाठी जगायचंय. रोज इतर रोज रोज तुम्ही स्वतःच्या कुटुंबासाठी जगताय, स्वार्थासाठी, पण ते कोंबड्या बकऱ्यासारखं स्वतःच्या स्वार्थासाठी न जगता तर आपल्याला तुला तालुक्याचं पद दिलंय, तालुका तुझं नशीब आहे तू की तू शहरातच राहतोस आणि तिथंच तालुका आहे, तुला तिकीट सुद्धा लागायची गरज नाही. कुणाच्या तरी टू व्हीलरवरती हात करून गेला तरी तू तहसीलदार कचेरी पोलीस स्टेशनला पोहोचशील आणि तिथं तुझे काम जे करायचं असेल.